हा आहे तो मनानं पडलेला नारळ. तर हा नारळ आज आपण सोलून दावणार आहे तुम्हाला केरळी पद्धतीने. माझी पद्धत कशी आहे बघा सोलायचे नारळ. एक दोन मिनिटातच हा नारळ केसर बाजूला काढून त्याला आपण शेंडी ठेवायची आहे मस्तपैकी. आज घट पुजायचा आहे तर घटावर बसून ठेवण्यासाठी नारळ सोलायचा आहे मस्तपैकी. तर नारळ कसं काय मी सोलतोय तो सर्वांनी बघा, छोटासाच व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि नवीन कोण असेल चॅनल सबस्क्राईब करा. तिकडं वहिनीची चालली आहे माती, इकडे तिकडे गोळा करायची. शोभा
फुलं तोडतात फुलं.
फुलं तोडते, फुलं तोडायची चालली आहे. माती वगैरे गोळा करून ठेवली तिनं, घट बसवायची ते आपल्यात. तर सध्या नारळ सोलायला शिकवूया आपण सर्वांनाच. तर चला आपण आता नारळ कसा सोल सोलायचा बघूया. तर हा इथं ठेवलेला आहे चाकू. तर हा आहे चाकू, हा नारळ तुम्हाला दावलेला. तर हा नारळ असा उलटा धरायचा आहे बघा. आता हा सवचा नारळ आहे तर तो असा उलटा धरायचा, असा असा उलटा धरायचा, दोन्ही पायाच्या मध्ये ठेवायचा बरोबर. आणि अशा पाकळ्या करायच्या त्या पहिल्यांदा बघा, हाताला पायाला सांभाळून पाकळ्या करायच्या त्या. ही दोन, हा तिसरा घाव, हा चौथा, हे पाच, हे सहा, ही सातवा गाव. सात गाव, सात गाव सहा पाकळ्या बरोबर होत्या ती बघा. तर आता व्यवस्थित पाकळ्या ढिल्या करून घ्यायच्या. घेतल्या. आता किती सोपं आहे बघा. आता ही नारळाची कोची आहे बघा, अशी सॉरी चाकवाची कोची आहे. तर ही कोची इथं बरोबर अशा नाही, असं वाढायचं आहे नुसतं. ही बघा एक पाकळी निघली, एक नंबर. परत इथंच नुसतं लावायचं आहे, दोन नंबर. किती सोपं पद्धत आहे बघा. गावाकडं सोलून निघते ती, केसर नुसते असते ती, पण अखंड झाडाचा नारळ पडलेला असल्यामुळे मी तुम्हाला असं दावत आहे. ही तीन नंबरची पाकळी झाली, ही चार नंबरची पाकळी किती स्पीडमध्ये आहे बघा. ही पाच नंबरची पाकळी, ही सहा नंबरची पाकळी आणि ही सात नंबरची. सहा म्हटलो होतो मी, पण सात पाकळ्या तयार झाल्या सात गावात. तर ही सात नंबरची पाकळी. तर असं बघा, सात ठिकाणी घाव केले की सात पाकळ्या बरोबर निघाल्या. ही शेंडी सुद्धा मधी मधोमध बरोबर राहिली बघा. आणि हा नारळ सोलून निघालाय आता देव बसवण्यासाठी मस्तपैकी. तर कधी साधी आणि सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओ कसा काय वाटला मित्रांनो, आवडला ना व्हिडिओ? तर नक्कीच सर्वांना साध्या सोप्या पद-, सोप्या पद्धतीत नारळ कसा सोलायचा शिकवण्यासाठी मी आज व्हिडिओ करून दाखवावा म्हटलं. तर बघा निघाला ना मस्तपैकी सोलून नारळ. तर इतकी साधी सोपी पद्धत तुम्हा सर्वांना आवडलीच असेल. तर कसा काय वाटला छोटासा व्हिडिओ, नक्कीच सर्वांनी लाईक करा. पाच वाजता सर्वांनी लाईव्हला या आणि मस्तपैकी शॉर्ट व्हिडिओ बघत राहा. आपल्या लाईव्हला आल्यानंतर मस्तपैकी कमेंट करा, चांगले चांगले विषय काढा आणि छान छान कमेंट करा मस्तपैकी. तुमच्या मन माइंडमध्ये असलेले, तुमच्या मनात असलेले प्रश्न विचारा, तिथे असणारे सर्व आपले प्रेक्षक तुमच्या प्रश्नांची उत्तर देतील. तर भेटूया आपण पाच वाजता आणि पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या सकाळी. आपण रोज एक ते दोन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो आपल्या चॅनलवरती. शॉर्ट व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो कायम, कधी चार, कधी पाच, कधी सहा, कधी सात असे शॉर्ट व्हिडिओ होत असतात, कधी दोनच होतात. जसा वेळ मिळेल तसं आपण शॉर्ट व्हिडिओ, गाणे वगैरे टाकत असतो, कॉमेडीचे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो, क्लासिक मोटिवेशनल व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो, रडवणारे सुद्धा व्हिडिओ आपल्या शॉर्ट व्हिडिओ आहेत बरेच चॅनलवर. तर नक्की सर्वांनी व्हिडिओ बघा. काय म्हणते हे बघा, फुलं घेऊन आले आता शोभा.
फुलं किस्ते गावली. मस्तच आहे ती झेंडूची फुले.
तर मस्तच फुलं घेऊन आले या. कशा येते फुलं,
तर अजून आहे ती, अजून तोडायची आहे ती.
अजून तोडायला लागले फुलं. आपल्या घराशेजारी सगळी बागच आहे बघा मस्तपैकी. मस्तच तिकडे घराच्या बाजूनं पण ते तोडत बसली फुलं मस्तपैकी. तर चला ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मस्त जसं केरळमध्ये वातावरण आज आहे, पाऊस नाही, ऊन पण जास्त नाही, असं छान असं वातावरण आहे बघा आज केरळमध्ये. तर असं छान असं वातावरणात आनंदित राहूया सर्वांनी. त्यासाठी लाईव्हला या सर्वांनी पाच वाजता सर्वांचा आनंद आपण एन्जॉय करूया. असं सायंकाळी रोज पाच वाजता लाईव्हला येत जावा. तर ओके, बाय. इथं शोभाची देव बसवायची स- तयारी चालू झाली आहे.
आणि ठेवायचं.
तर इथं बघा, ते आता तोडलेली फुलं वगैरे घेऊन आली. तो सोललेला नारळ आहे तिथं. आणि तिथं आपले साध्या सोप्या पद्धतीत जसं जमतंय तसं आम्हाला देव बसण्यासाठी शोभा.
तर आताशी सुरुवात करायला ठेवून म्हणजे घेतल्या. अजून नारळ आता सोलून आणला या, ठेवायचा आहे आता. तर
तर चला, सर्व झाल्यानंतर आपण दुसरा व्हिडिओ काढू मस्तपैकी, नाहीतर लाईव्हला संध्याकाळी जाऊ लाईव्ह घेतली तर. चला ओके, बाय.